आज आपण आलेलो आहे पुरंदर तालुक्यामध्ये पांगारे गावापाशी एक अशा प्राचीन वास्तूपाशी जिथे निसर्गरम्य ठिकाण आहे हे व इथे आल्यावर तुम्हाला पाच पाण्याची टाकी पाहण्यासाठी भेटतात. तर या जागेचं नाव आहे पांगारे गावाचे पाच पांडव टाके. तर हे पाहू शकतो आपण, हे आहेत टाके.
हा सासवड वीर आहे रोड, पांगारे घाट आहे व पांगारे घाट जिथं चालू होतो ते वरच्या बाजूला हरेश्वर महादेव मंदिर आहे व हरेश्वर महादेव मंदिराच्या अपोजिट साईडला हा एक कच्चा रोड आलेला आहे व या कच्च्या रोडने या बाजूला थोडी वस्ती आहे. या वस्तीपाशी आपण गाडी लावून समोरच्या बाजूस वर आपलं जे पाण्याचं टाका आहे, पाच पाण्याचा टाक्याचा समूह आहे, तो पाण्यासाठी आपण जाणार आहे. तर चला जाऊ. समोर पाहू शकतोय हरेश्वर महादेव मंदिर व हरेश्वर महादेव मंदिराच्या समोरच्या डोंगरावर आपण या ठिकाणी पाहू शकतोय या हाय टेन्शनच्या वायर आहेत अशा या अशा टेकडीच्या ठिकाणावर बऱ्याच वर आपण गाडी आणलेली आहे व आता इथून पुढं आपली ही सफर चालू झालेली आहे. तर चला पाहू आता आपण पाच पांडवांची पाण्याची टाकी असं स्थानिक लोक याला बोलतात. बघू, अपरिचित ठिकाण आहे, नवीन आहे. पांगारे गावात येतं ते, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी असणारी ही पाच पांडवांची पाण्याची टाक्यांचा समूह आपण पाण्यासाठी आलेलो आहे. व्यवस्थित आपण आता शोधून शोधून काढणार आहे. चला, अशा छोट्या टेकड्या पार करत करत त्या ठिकाणापर्यंत पोहोचणार आहोत. या ठिकाणी पाहू शकतो आपण थोडी अडचणीचा भाग आहे, सावध जायचं आहे आपल्याला. याच्या झाडी झुडपातून थोडी अडचण आहे, परंतु मार्ग तर काढावाच लागणार आपल्याला. पावसाचे दिवस आहेत व आज सोळा जुलै आहे तरीसुद्धा पावसाचं या ठिकाणी येण्याचे काही चिन्ह दिसत नाही. पाहू शकतो आपण जुलै महिन्यात ऊन पडलेलं आहे, कडक ऊन या ठिकाणी आपणाला भागात. यंदा पावसाचे प्रमाण खूपच कमी आहे, अजूनपर्यंत पाऊस पाहायला भेटलेला नाही पाहिजे तसा. आपण आता एक टेकडी पार करून या दुसऱ्या टेकडीपर्यंत जात आहे. पाहू शकतो आपण आलेलो आहे. ह्या ज्या पाण्याच्या टाक्या आहेत त्यांचं एक्झॅक्ट लोकेशन किंवा ठिकाण आपणाला सापडत नाही, त्यामुळे आपणाला शोधत जायचं आहे.
तर आता पंधरा मिनिट चढून आल्यानंतर आता इथं या खिंडीत आलेलो आहे आपण व आता पाच मिनिटानंतर आपण त्या टाकीपाशी पोचून जाऊ.
वीस ते पंचवीस मिनिटाचा हा ट्रेक आहे, छोटेखानी ट्रेक आहे, सुंदर सुरेख ट्रेक. व थोडासा जर पाऊस असता तर हा ट्रेक अजून खूप सुंदर झाला असता. चला शोधू आपण पाण्याची टाकी. जय, या पावसाळी ट्रेकमध्ये तुझं काय म्हणणं आहे, कसं काय ट्रेक?
खूपच चांगला ट्रेक आहे हा. तर आता थोडासा पावसाने झलक दिली तरी खूपच चांगलं होईल आणि जो पण अंगातला घाम आहे तो पण निघून जाईल. आणि आता आपण पानवडीला सुद्धा जाणार आहे. म्हणजे आपण पहिल्यांदा गेलो तेव्हा पाऊस खूप जोरात होता आणि यावेळेस पण मला अशी इच्छा आहे की तसाच पाऊस असू द्या, कारण की इतकी मज्जा आलेली मागच्या वेळेस. तर चला शोधूया पाण्याचं.
या अशा दोन डोंगर पार करून आपण आता आलेलो आहे. हा भाग पांगारे हद्दीत पडतो, म्हणजे ही पाण्याची जी टाकी आहेत पांगारे तालुका पुरंदर जिल्हा पुणे या ठिकाणी असणारी ही पाच पांडवांची पांडवकालीन पाण्याची टाकी याला स्थानिक लोक बोलतात. तर आपणाला त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या पाण्याच्या टाक्यांची एक्झॅक्ट माहिती भेटल्यानंतरच आपण ती म्हणजे पांडवकालीन आहेत का आणि काय आहे ते लक्षात येईल. ठीक आहे, आलेलो आहे आपण बऱ्यापैकी. या ठिकाणचा आम्हाला अजून तर काही माहिती नाही, परंतु फक्त एक बेस आम्हाला समजला की या ठिकाणी पाण्याची टाकी आहेत. तर त्या बेसवर आम्ही ही पाण्याची टाकी शोधत आहे. पुरंदरवरून रांगी भुलेश्वर डोंगराकडे व अशीच ही जेजुरीच्या भागाकडे आलेली डोंगर रांग आहे.
फायनली आपण आता पाण्याच्या टाक्यापर्यंत पोहोचलेलो आहे, पण हे एकच आहे, अजून चार पाण्याचे टाके आहेत इथे.
एकूण या ठिकाणी पाच पाण्याची टाकी आहेत. त्याच्यातील जे सहदेव म कथा सांगितली जाते, सहदेवांचे जे टाकं आहे ते थोडंसं लांब आहे व एका ठिकाणी चार आणि हे एक पाच. तर आपण आता पाचव्या टाक्यापाशी आलेलो आहे व ह्याच्या जवळपास एकूण चार पाण्याची टाकी आपणाला खालच्या बाजूस पाहायला भेटत आहेत. तीही खूप सुंदर आहेत. चला पाहून घेऊ पाण्याची टाकी. अपरिचित आणि तेवढीच सुंदर ही पाण्याची टाकी आहेत. आता जवळपास हा जुलै महिना आहे व ह्या वर्षी बिलकुल पाऊस झालेला नाही अजूनपर्यंत, तरी या टाक्यांच्या म्हणजे पाण्याच्या टाक्यांमधील पाणी हे बिलकुल कमी झालेले नाही. याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की या पाण्याच्या टाक्यांमध्ये आपणाला वर्षभर पाणी राहतं व याची खोली आपण सांगू नाही शकत. याला पाच पांडवांचे पाण्याचा टाक्यांचा समूह आहे असे बोलले जाते व अशी एक दंतकथा आहे की या ठिकाणी युधिष्ठिर, भीम, अर्जुन आणि नकुल यांच्या या ठिकाणी या पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे व वरच्या बाजूस जो आहे तो सहदेव यांचे, कारण जरा सहदेव थोडे नाराज झाले होते म्हणून त्या ठिकाणी दूर आहे अशी एक आख्यायिका सांगितली जाते. पण याच्या मागचं तथ्य आपल्याला एवढं सांगता नाही येणार. असा हा सुंदर व तेवढाच अपरिचित असणारा ठेवा आज आपण पाहायला आलेलो आहे. तर चला पाहू आपण पांगारे प्राचीन पाणी टाकी समूह.
तुम्ही खूप पाण्याच्या टाक्याचे समूह पाहिले असतील, पण हे पाण्याच्या टाक्याचा समूह काही असे आहे जे ते आल्यावर एक वेगळीच फील येते. पण हे जे टाके आहे हे खूपच सुंदर आहेत व बा बारामाही इथे पाणी असते व येथे आपल्याला आल्यानंतर पाच टाके पाहायला भेटतात. जसं की पाच पा जे पांड पांडव आहेत त्यांचे पाच टाके येथे आहेत व जे सहदेव होते त्यांचे टाके ते जरा नाराज झालेले काही कारणामुळून, म्हणून त्यांनी लांब जरा टाके बनवले होते. तर हे पाहू शकतो येथे आपण, हे आहे ते टाकं, खूपच सुंदर असे टाकं आहे. जे शेवटचं टाकं आहे ते हे व हे आहे सहदेव टाकं, हे पाहू शकतो सहदेव टाकं जे बाकी चार टाक्यांपासून थोडंसं लांब आहे.
व हे पांगारे गावामध्ये खूपच सुंदर असे हे जे आहेत ल पाण्याचे टाकीचे समूह हे खूपच सुंदर आहे, निसर्गरम्य ठिकाणापती आहे. व येथेच जवळच एक जंगल आहे जेथे वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे व तेही व्हिडिओच्या एंडमध्ये आपण दाखवणार आहे. तर हे पाहू शकतो आपण हळू खूपच सुंदर आहे इथे. आणि इथे जी बघण्याची हळूहळू बघण्याची जी आपली इच्छा असती ती जर पूर्ण झाली तर मनाला खूपच मस्त वाटतं, फ्रेश होऊन जातं इथं आल्यावर माणूस थंड थंड ताजी हवामध्ये. तर आता आपण पाहणारच आहे पूर्ण जागा, तर चला पाहूया व खोली नापूया इथली. मित्रांनो, आता आपण या पाण्याच्या टाक्यांची खोली मोजणार आहे. तर आपल्यासाठी एवढा मोठा बांबू आहे ते पाहू शकतो. थोडाच बांबू खाली दबलेला आहे, मे बी गाळा म्हणून एवढा एवढं खोल आहे,
साधारण चार फूट साधारण चार फूट
साधारण एक चार फूट खोल होतं.
चार फूट पाणी आता या ठिकाणी आहे. जुलै महिन्यात पाऊस बिलकुल नाही तरी या ठिकाणी आपण पाहू शकतोय जवळपास चार फूट पाणी या टाक्यामध्ये, पहिल्या टाक्यामध्ये. तर आता चला दुसरं टाक्यामध्ये शोधू.
चला तर आता आपण दुसऱ्या टाक
या दुसऱ्या टाक्यामध्ये सुद्धाही थोडंसं कमी आहे, त्याच्यात तीन फूट साधारण.
दुसऱ्या टाक्यामध्ये
सेकंड टाक्यामध्ये तीन फूट पाणी आहे व आपण याच्या जर आला तर साधारण हे दहा बाय दहा दहा बाय दहा
हे एक दहा बाय दहाचं एक हे आहे, पाणी टाका आहे.
पाणी टाकी आहे, कारण खाली दगड पूर्ण लागत आहे व साईडला काही नाही याच्या. चला तीन नंबरचं टाका पाहू.
तर हे आहे तीन नंबरचे टाकं व तीन नंबर व चार नंबर टाके हे अटॅच आहेत.
हे पाण्याचं हे जे दिसत आहे हे पाण्याचं टाकं साधारण हे तीन ते साडेतीन फूट आहे
हे साडेतीन फूट आहे,
व जे चार नंबरचं जे टाक आहे अटॅच नाही, हे अटॅच नाही. या पाण्याचा उपसा नसल्यामुळे या पाण्यामध्ये खूप प्रमाणात घाण दिसत आहे आपल्याला. या चार नंबरच्या टाक्यामध्ये साधारणतः दोन फूट दोन फूट पाणी आहे.
एक फूट.
व
व पाहू शकतो आपण खूपच घाण आहे या टाक्याच्या आत. या टाक्यांवर नक्कीच माणसांनी साफसफाई संवर्धन साफसफाई करण्यात आली पाहिजे.
संवर्धन करणे.
व ही दुर्लक्षित जागा आहे, पण इथं अडचण नाही आहे का की हा दगड आहे, दगडावर माती हे उगत नाही झाड.
आता आपण पाच नंबरचं जे टाक आहे त्या पाण्याची खोली मोजा येऊ. तर या माझ्यासोबत
तर चला आता आपण त्या टाक्याची पा खोली मोजू. हे जे टाका आहे सदैव टाका आहे, त्यातून थोडं लांब असं सांगितलं जातं. याची खोली आता आपण नापणार आहे. तर ह्याची खोलीमध्ये थोडासा असा गाळ वेळ आलेला आहे.
साधारण हे एवढं तीन फूट.
हे एक तीन फुटाचं टा टाकं आहे व सगळ्यात ज्या मोठं टाकं होतं ते सर्वात पहिलं वालं टाकं होतं व जे सर्वात छोटं टाकं होतं ते शेवटचं टाकं होतं आणि हे जे टाकं आहे हे तीन फुटाचं होतं.
तुम्हाला तर माहिती आहे, आपण एखाद्या ठिकाणी गेलो फक्त ते ठिकाण पाहून येत नाही व त्याच्या आजूबाजूचाही आपण परिसर पाहत असतो. तर असंच आपण आता थोडीशी जंगलामध्ये भटकंती करत आहे. पाहू आपणाला अजून काय या ठिकाणी पाहायला भेटत आहे का या प्राचीन पाणी टाकी समूहाच्या आजूबाजूला. पांगारेचं हे जंगल आहे. या जंगलामध्ये आपण आलेलो आहे. या ठिकाणी खूप दूर दूरवरपर्यंत कोणत्याही प्रकारची घरे, माणसांचा वास सहवास या ठिकाणी नाही. असा हा निसर्गरम्य व निसर्गाच्या कुशीत वसलेला हा परिसर आहे. या ठिकाणी आल्यानंतर जो अनुभव आहे तो शब्दात सांगणे कठीण, खूपच सुंदर.
वृक्षारोपण करण्यात आलेले आहे.
या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेले आहे. पाऊस झाला तर अजून खूप या ठिकाणी निसर्ग सुंदर फुलून जाईल. असा हा परिसर पाहू शकतोय आपण, मस्त. आणि फक्त आभाळ आहे, पाऊस पाहिजेत. प्रत्येकजण पावसाचीच आतुरतेने वाट पाहत आहे. पावसाचे दिवस असूनसुद्धा पाऊस पडत नाही, त्यामुळे या ठिकाणी अजून शेतीविषयक कामं पेंडिंग आहेत. सुंदर आणि सुरेख. तर चला आपण आता परतीच्या मार्गाला निघू. मेन रोड पांगारे घाटापासून साधारण एक पाच ते दहा मिनिटात आपण या ठिकाणी पोहोचून जातो. चला, पांगारे घाटातील सुद्धा मजा ही खूपच वेगळी आहे. त्या घाटातही आपण जाणार आहे एक जस्ट एन्जॉय म्हणून. पाच ते दहा मिनिटात आपण या घाटातून खाली उतरून जात असतो. चला आता भेटू आपण पांगारे घाटामध्ये. आणि आपण पाहू शकतो समोरच्या बाजूस थोडंसं या ठिकाणी टाका खोदण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. असे या
मित्रांनो, आपण त्या टाक्यावर पाहू शकतो तिथे असं खांब बनवायचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, ते पाहू शकतो आपण. पण त्यांना रफ सरफेस भेटले असेल मध्येच, म्हणून त्यांना करता नाही आलं.
ठीक आहे, या ठिकाणी जर पाहिलं तर आपण वरच्या बाजूस पाणी जाण्याची सोय व्यवस्थित अशी केलेली पाण्यास भेटत आहे. या ठिकाणी आपण एक छोटासा खड्डा पाहू शकतोय.
ते पाणी
या ठिकाणी जे ही टाक आहे याला एक पायरीसुद्धा या ठिकाणी आहे. जर आपण उन्हाळ्याच्या दिवसात आलो मे महिन्यात वगैरे तर मे बी पाणी कमी होत असावं असे एक अंदाज आहे. परंतु यंदा पाऊस न पडला, अजूनपर्यंत पडला नाही तरी ही पाण्याची टाकी फुल आहेत. म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी पाण्याची टाकी ही कमी होत नाहीत, पाणी कमी होत नाही या टाक्यांमधील. पाहू शकतो आपण या ठिकाणी पाणी जाण्यासाठी असा मार्ग करण्यात या ठिकाणी आलेला आहे. व चला आपण पूर्ण पाण्याची टाकी पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे. या ठिकाणी येण्याची मुख्य खूण म्हणजे या वरच्या बाजू जी खिंड आहे त्या खिंडीच्या बरोबर मध्ये आल्यानंतर उजव्या साईडच्या रस्त्याने एक दोनच मिनिटाच्या अंतरावर या ठिकाणी यावे ही एक विनंती. चला,
नीरज चोप्रा. तर समोर पाहू शकतो ते आहे हर-, हरेश्वर मंदिर. हे पांगारे घाट इथं खाली आहे व ही आहे खिंड. व इथे खिंडीत आल्यावर हे पाहू शकतो इथं ही जी तटबंदी आहे, आपल्याकडं तुम्हाला वाटेल तटबंदी बघून तिकडे जातं, पण तिकडे नाही जायचं, सरळ सरळ जायचं रोडनी खालच्या बाजूला.
या ठिकाणावरून या खिंडीत आल्यानंतर डाव्या बाजूला न जाता सरळ रोडनी गेल्यानंतर एक दोनच मिनिटात आपण त्या टाक्यांपर्यंत पोहोचून जाऊ शकतोय.
हा जो ट्रेक आहे हा छोटा आहे, पण आपल्याला दोन डोंगर दोन खिंड पार करावे लागतात. हे समोरचा डोंगर आहे.
ही एक पहिली
ते पांगारे या पाण्याच्या टाका, अ, समूहापासून आपण समोर हरणेश्वर, अ, मंदिर हे आपण पाहू शकतो, जे आता हरणे या गावात व तिथे, अ, एक खांब टाकं व दोन साधी टाकी ज्याच्यात पाणी नाही आहेत असे टाके आहेत, म्हणजे तीन पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे तिथे. तर आपले आपला तिथंही व्हिडिओ येणार आहे लवकरच, तोही आपल्या चॅनलवर, अ, आता येणारच आहे, तोही पहा. व कसा वाटला हा व्हिडिओ, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.
या ठिकाणचा जर आपण परिसर पाहिला खूपच निसर्गाने नटलेला व लांब लांबपर्यंत या ठिकाणी आपणाला कोणती घरं वगैरे पाहण्यास भेटत नाही असा हा निसर्गाच्या सानिध्यात असणारा ठेवा आहे. आणि या ठिकाणी प्रत्येकाने येऊन या प्राचीन पाण्याच्या टाक्यांचा समूह जरूर पाहावा हीच एक विनंती. आणि यासोबत आपण या व्हिडिओची रजा घेत आहे. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. पाहत राहा आपला Jay adventures हा चॅनल. या चॅनलवर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात प्राचीन पाण्याची टाकी, लेणी समूह पाहण्यास भेटतात.